नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण एकदम रेस्टॉरंट स्टाईल टमाटर सूप बनवणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. असे रेस्टॉरंट स्टाईल सूप खूप छान होतं. चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं मी चार टमाटे घेतलेले आहे, दोन मोठे आणि दोन छोटे अशा साईजचे टमाटे घेतले आणि आता त्याला आपण कट करून घेत आहे. हे बघा, असे कट करून घ्यायचे बारीक बारीक. आता आपले सगळे टमाटे कट झालेले आहे. आता इथं कढईमध्ये मी एक स्क्यूब बटर टाकून घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही तेल पण टाकू शकता. हे बघा, आता बटर चांगलं वितळलं का त्यामध्ये आपल्याला थोडीशी अद्रक टाकायची आहे. बटर चांगलं वितळतंय थोडं. तर आता आपल्याला यामध्ये अद्रक टाकून घ्यायची आहे. हे बघा, दोन इंच अद्रक बारीक करून घेतलेली मी, बारीक तुकडे तुकडे करून घेतले, तर ते टाकून द्यायचे त्याच्यामध्ये आणि त्याला एक से दोन तीन सेकंदभर होऊ द्यायचं. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टमाटे टाकायचे आहे. सगळे टमाटे टाकून द्यायचे. आता त्याला परतून घ्यायचं आपल्याला, चांगले व्यवस्थित शिजवून घ्यायचे आपल्याला. हे बघा, इथं मी चार मिरे कुटून घेतलेले आहे, तर ते टाकायचे आणि थोडं मीठ टाकायचं चवीनुसार. चांगलं टमाटेला मीठ टाकलं ना तर पटकन शिजायला मदत होते, त्यामुळं मीठ टाकायचं. तर आता आपण शिजू देऊया याला, चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडी साखर टाकायची, आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी काही हरकत नाही. पण असं जर मी ज्या पद्धतीने सांगितलं ना त्या पद्धतीने एकदम रेस्टॉरंटमध्ये मिळतं तसं सूप तयार होतं. तर हे बघा, आता सगळं एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला याला शिजून द्यायचं आहे. एक पाच ते सात मिनटं शिजू देऊ आपण त्याला कमी गॅसवर. हे बघा, अशा पद्धतीनं शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. असं थोडं आपल्याला त्याला हे करून घ्यायचं. आता गॅस बंद करायचा, थोडं थंड होऊ द्यायचं आणि आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे.
हे बघा अशा पद्धतीनं आता आपल्याला याला चाळून घ्यायचं आहे. हे बघा अशी पुरणाची चाळणी घेतलेली आहे मी आणि त्याला चाळून घ्यायचं, म्हणजे जे वरचं जे काही असेल थोडंफार राहिलेलं ना तर ते निघून जातं आणि आपलं असं स्मूथ असं सूप तयार होतं. तर असं चमच्यानं वरून फिरून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटते मला नक्कीच सांगत जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा अशा चमच्यानं करून घेत आहे सगळं. बघू शकता तुम्ही एकदम थोडंसं राहिलेलं आहे, जास्त काही राहिलेलं नाही आहे. ते मध्ये मध्ये खा खाण्याच्या मध्ये येतं म्हणून असं चाळून घ्यायचं. हे बघा आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. आता तुम्हाला किती बनवायचं आहे ते त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. आता इथं मी घट्ट बनवणार आहे, थोडं जास्त पतलं नाही बनवणार. आणि तुम्ही जर तुम्हाला जर जास्त पतला हवा असेल तर तुम्ही जेवढं सूप असेल त्याच्या दुप्पट पाणी टाकू शकता. इथं एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे मी. थोडंसं त्याला मिक्स करायचं आणि ते टाकून द्यायचं, कारण की काय होतं जर आपण जेव्हा कॉर्नफ्लॉवर टाकतो ना तर एक संद असं मस्त सूप तयार होतं, असं घट्ट मस्त जसं रेस्टॉरंटमध्ये मिळतं तसं एकदम छान सूप तयार होतं. हे बघा असं कालून टाकून दिलेलं आहे. आणि आता आपल्याला याला जास्त वेळ शिजायची गरज नाही आहे, एक दोन तीन मिनटं शिजून घ्यायचं आहे आपल्याला याला. आणि असं मस्त दाटसर सूप तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. बघा किती छान मस्त एक दोन तीन मिनटं शिजून घेतलेलं आहे मी, जास्त वेळ शिजून घेतलेलं नाही आहे. चला तर आता आपण काढून घेऊ. हे बघा आपलं सूप इथं बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा कसं वाटलं. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.